सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
9 रात्री 9 दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड. कॅमल सुपरफाईन साबुदाणा 1 किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, news 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. कारखान्याची आर्थिक कार्यक्षमता वाढीसाठी येणाऱ्या हंगामात ऊसाचे जास्तीत जास्त गाळप झालं पाहिजे, त्याचबरोबर त्याचे गुणवत्तापूर्ण तांत्रिक परिणाम सुद्धा मिळाले पाहिजेत. त्यासाठी कारखान्याच्या शेतकरी विभागाबरोबरच तांत्रिक विभागातील सर्व कर्मचाऱ्यांवर महत्त्वाची जबाबदारी राहणार आहे. म्हणून उत्पादन वाढीबरोबरच उत्पादकता वाढीसाठी सर्व कामगारांनी पुढाकार घ्यावा असं आवाहन माजी मंत्री शंकरराव गडाख यांनी केलंय. शेतकरी दररोज आत्महत्या करीत आहेत. अतिवृष्टीमुळे पुरात पिकं वाहून गेली, जमिनीची वाताहत झाली आहे, परंतु सरकार मात्र कर्जमाफी करायला तयार नाही. येत्या 3 ऑक्टोबर पर्यंत सरकारनं निर्णय घेतला नाही तर 28 ऑक्टोबर रोजी नागपूर इथं शेतकरी आंदोलन करून कर्जमाफीचा निर्णय करण्यास सरकारला भाग पाडू असा इशारा प्रहार संघटनेचे संस्थापक बच्चू कडू यांनी दिलाय. गेल्या 13 सप्टेंबर पासून नगरसोबत राज्यातील बहुतांशी भागात अतिवृष्टीनं दाणादाण उडवली आहे. विशेषतः मराठवाड्यासोबतच लगतच्या नगर जिल्ह्यातील दक्षिणेतील तालुक्यात शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. अनेक गावांमध्ये पूर परिस्थिती निर्माण होऊन पुराच्या पाण्यामुळे हजारो नागरिकांना स्थलांतर करावं लागलंय. आता बहुतांश भागात पाऊस आणि पूर ओसरला असला तरी पुन्हा नगर जिल्ह्यात ऑक्टोबरला पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याकडून जाहीर करण्यात आलाय. यामुळे शेतकऱ्यांसोबत सर्वांची काळजी वाढली आहे. सप्टेंबर महिन्यात झालेल्या पावसाच्या अतिवृष्टीची दैनंदिन आकडेवारी जसजशी संकलित होत आहे तसतशी शेती पिकांच्या नुकसानीची आणि बाधित शेतकऱ्यांचा आकडा वाढताना दिसत आहे. जिल्ह्यामध्ये आतापर्यंत 13 ते 29 सप्टेंबर दरम्यान झालेल्या पावसामुळे नगर जिल्ह्यातील अकोले वगळता उर्वरित सर्व तालुक्यात 1291 गावातील 8,29,066 शेतकऱ्यांचे 5,65,000 शेतीचं नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती कृषी विभागाकडून उपलब्ध झाली आहे. अतिवृष्टीमुळे वाहून गेलेल्या रस्त्यांची तातडीनं दुरुस्ती करून नागरिकांचं दैनंदिन जीवन पूर्ववत करावं असं निर्देश जलसंपदा मंत्री तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी प्रशासनाला दिलाय. प्रशासकीय अडचणींमुळे प्रलंबित असलेल्या रस्त्यांवर पाणी ओसरताच तातडीनं कारवाई करावी असंही त्यांनी सांगितलं. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
विश्रांतीनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. महाराष्ट्रावर आलेल्या जलसंकटाच्या पार्श्वभूमीवर श्री साईबाबा संस्थानने मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी 5 कोटी रुपयांची मोठी मदत जाहीर केली आहे. यापूर्वी संस्थाननं 1 कोटी रुपयांची मदत देण्याचा निर्णय घेतला होता. मात्र संकटाची भीषणता लक्षात घेऊन मदतीची रक्कम वाढवण्याचा निर्णय घेण्यात आलाय, अशी माहिती संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी दिली आहे. 250 वर्षापूर्वी दिल्लीचं तख्त राखण्याचं काम करत मराठ्याचा साम्राज्याचा जरीपटका उत्तर भारतात आणि अटकेपार लावणारे शिंदे घराण्याच्या श्रीगोंद्यातील ऐतिहासिक राजवाड्याच्या वारसा संवर्धनाकडे रयत शिक्षण संस्था तसंच स्थानिक प्रशासन, पुरातत्व विभाग, राज्य सरकारनं केलेल्या दुर्लक्षामुळे यंदाच्या पावसाळ्यात तो ढासळला आहे. इतिहासाच्या साक्षीदार असलेल्या भिंती रविवारी मोठा आवाज करत कोसळल्या. राजवाडा सुस्थितीत असेपर्यंत रयत शिक्षण संस्थेनं तिथं शाळा भरवली. नंतर संस्थेनं इमारत बांधत शाळेचं स्थलांतर केलं, पण राजवाड्याकडे मात्र दुर्लक्ष केलं. आता हा वाडा भग्न अवस्थेत असून पडझड आणि 15 वर्षापासून वाड्याची साफसफाई केली नसल्यानं मराठ्यांचा इतिहास जागृत करणारा शिंदेवाडा अखेरच्या घटका मोजतोय. जिल्ह्यातील सर्वच अतिक्रमित ओढे, नाले आणि चरांची मोजणी करण्याच्या सूचना दिल्या आहेत. श्रीरामपूर तालुक्यातही हीच कारवाई होणार आहे. शेतकऱ्यांच्या नुकसानीचे पंचनामे करण्यात कोणतीही अडचण येणार नाही. महायुती सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीर उभा असल्याचा दिलासा जलसंपदा तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिलाय. कोपरगाव तालुका व्यापारी महासंघ आणि कोपरगाव तालुका किराणा मर्चंट असोसिएशन यांच्या वतीनं स्थानिक बाजारपेठेला चालना मिळण्यासाठी कोपरगावातील नागरिकांनी कोपरगावातील दुकानदाराकडेच माल खरेदी करावा, यासाठी मागील काही वर्षांपासून स्थानिक खरेदी प्रोत्साहन योजना म्हणजेच भव्य ग्राहक सन्मान योजना सुरू केली आहे. सदर 2025 मधील योजनेचा शुभारंभ तसंच समता सहकार बास्केट या स्थानिक ऑनलाईन ऍपचा शुभारंभ सोमवार दिनांक 29 सप्टेंबर 2025 रोजी समता पतसंस्थेच्या यशवंतराव चव्हाण सभागृहात संजीवनी बचत गटाच्या अध्यक्षा रेणुका कोल्हे यांच्या हस्ते आणि व्यापारी महासंघाचे अध्यक्ष काकासाहेब कोयटे यांच्या सोबत प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला आहे. सदर योजनेत विशिष्ट खरेदीदार ग्राहकांना आकर्षक बक्षिसांसाठी कुपन्स दुकानदारांना दिली जातील. ही कुपन्स दुकानदारांनी आपल्या ग्राहकांना खरेदीच्या प्रमाणात मोफत द्यावायची आहेत. 31 ऑक्टोबर पर्यंत ही योजना सुरू असून या दिवसात वितरित झालेल्या कुपन्स मधून ग्राहक निवडले जातील आणि त्यांना आकर्षक बक्षिसं दिले जाणार आहेत. या योजनेअंतर्गत लाखो रुपयांची शेकडो बक्षिसं वितरित करण्यात येणार आहेत. दुकानदारांनी कुपनसाठी समता नागरी सहकारी पतसंस्थेत सतीश निळकंठ यांच्याशी संपर्क साधावा. या बक्षिसांसाठी मुख्य प्रायोजक शंकरराव काळे सहकारी कारखान्याचे अध्यक्ष आणि विद्यमान आमदार आशुतोष काळे आणि सहप्रायोजक सहकार महर्षी शंकरराव कोल्हे संजीवनी साखर कारखान्याचे अध्यक्ष विवेक कोल्हे हे आहेत. या योजनेच्या माध्यमातून सर्व स्थानिक दुकानदारांकडून खरेदी करणाऱ्या ग्राहकाला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. यावेळी समता उद्योग समूहाचे संस्थापक, महाराष्ट्र राज्य पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष काका कोयटे, संजीवनी महिला बचत गटाच्या अध्यक्षा रेणुकाताई कोल्हे, संत जनार्दन स्वामी महाविद्यालयाचे अध्यक्ष चांगदेव कातकडे, माजी नगराध्यक्ष राजेंद्र सोनवणे, राष्ट्रवादी शहराध्यक्ष सुनील गंगुले, माजी नगरसेवक बबलू वाणी, मदार पहाडे, वीरेन बोरावके, वैभव गिरमे, कृष्णा आढाव, संदीप देवकर, राजश्री गुजराती, सौ किरण डागा, सौ पाठक, सुधीर डागा, राजकुमार बंब, नारायण शेठ अग्रवाल, सचिव प्रदीप साखरे, केशव भवर आदी मान्यवरांसोबत स्थानिक व्यापारी, दुकानदार संघाचे पदाधिकारी उपस्थित होते.
आमचे प्रतिनिधी येतील, तर त्यांनी सुद्धा त्यांच्या वस्तू कोपरगावच्या बाजारपेठेतून खरेदी कराव्यात असा प्रयत्न आम्ही करणार आहोत. तर आपण सगळ्यांनी त्यांना साथ द्यावी. सगळे नगरसेवक मंडळी जी आहे, तुम्ही सगळे करते धरते आहात सुनील, तुम्ही विशेषतः तुमच्या भागामध्ये गांधीनगर असो, सुभाषनगर असो, महादेवनगर असो, या सगळ्या भागातल्या नागरिक कोपरगावात नक्की खरेदी करतात. ते काही कुठे बाहेर जात नाही खरेदी करायला, छोटी छोटी खरेदी असते, पण त्यांना सुद्धा या बक्षिसाचा लाभ मिळाला पाहिजे. याकरता त्यांच्यामध्ये सुद्धा तुम्ही याचा प्रचार आणि प्रसार करावा. जास्तीत जास्त लहानातल्या लहान माणसापर्यंत हे बक्षीस पोहोचलं पाहिजे असा प्रयत्न आपण करूया. आणि विशेषतः तालुक्यातल्या ग्रामीण भागातले नागरिक सुद्धा त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी खरेदी करावी. येसगावच्या माणसाने येसगावला करावी, पोहेगावच्या माणसाने पोहेगावला करावी, तर त्या व्यापाऱ्यांना सुद्धा आम्ही याच्यामध्ये सहभाग करून घेऊ. पण कोपरगाव तालुक्याची बाजारपेठ वाढण्यासाठी आम्ही जो काही प्रयत्न करतो आहे, या प्रयत्नामध्ये आपण सर्वांनी आम्हाला साथ द्यावी अशी विनंती करतो. छोट्यातल्या छोट्या माणसाला बक्षीस मिळालं पाहिजे. याच्यावरून माझ्या लक्षात आलं, माऊली मिसळवाल्याने सुद्धा खरेदी केली कुपन, तर मिसळ खाणाऱ्या माणसाला सुद्धा बक्षीस लागलं पाहिजे याची दक्षता तुम्ही जी घेतली. याच्या व्यतिरिक्त जे जे आहेत अनेक खाद्यपदार्थ चांगले कोपरगावमध्ये मिळतात. माऊलीची मिसळ असेल, भजे असेल, आता मला तर काही माहित नाही, पण ज्या ज्या काही वस्तू आहेत, बाबा तुम्हाला कोणतं पान लागतं? बाबाला पान लागतं, त्या पानपट्टीवाल्याने सुद्धा तिकीट खरेदी केलं पाहिजे. तुमच्या पानपट्टी पान खाणाऱ्याला सुद्धा बक्षीस मिळालं पाहिजे. अशा प्रकारचा प्रयत्न आपण निश्चितपणे करू. बाबाचे पान स्पेशल अशी असती, एकदा गोव्याला गेलो आम्ही ट्रिपला, बाबाचं पान खाण्याकरता आम्हाला 2 तास गोव्यामध्ये प्रवास करावा लागला. ते बाबाचं पान फक्त कोपरगावलाच मिळतं. अशा प्रकारची खाद्य संस्कृती सुद्धा कोपरगावमध्ये आहे. त्या सगळ्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा असे पुन्हा एकदा या निमित्ताने कोपरगावकरांना विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
सालवडगाव इथं जगदंबा मातेच्या दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी. शेवगाव तालुक्यातील सालवडगाव इथं नवरात्र महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यानिमित्त गावात हप्ताभर विविध धार्मिक आणि सांस्कृतिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं. भाविकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून जगदंबा मातेसमोर नतमस्तक होत दर्शनाचा लाभ घेतला. नवरात्र उत्सवानिमित्त दररोज कीर्तन, भजन, हरिपाठ यांसोबतच देवी अभिषेक आणि महापूजेचं आयोजन करण्यात आलं. गावातील महिला भगिनींनी नवरात्र उपवास धरून मातेची अखंड सेवा केली. भक्तिमय वातावरणात गजर, ढोल ताशांच्या निनादात देवीची मिरवणूक काढण्यात आली. सालवड गावात दरवर्षी नवरात्र उत्सव भव्य प्रमाणात साजरा होत असून यंदाही उत्सवाला भाविकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. श्रद्धा, भक्ती आणि उत्साहानं जगदंबा मातेचा नवरात्र महोत्सव मंगलमय वातावरणात संपन्न झाला. या बातमीसोबत सह्याद्री टॉप 10 मध्ये इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 सह्याद्री.